बाजू पहिले काय समजून राहिलो तू?
हा, ए बेटा, राऊत राऊत बाजूला तो.
साला का आमचा चांदूर आमचा भाजपसाठी काम करतो का? अरे बोलायला आलो तुम्ही कलेक्टर, तुम्ही आले कशासाठी? सर आले कशासाठी? थांब रे, ए बाकी रे, मी काय माये काय चारशे वीस माझ्या काम नाही, ठेकेदार नाही, मी नेता महाराष्ट्र राज्याचा प्रदेशाध्यक्ष वंचित बहुजन.
जे काय
तुम्हाला ऐकून घ्या, तुम्ही ज्या पद्धतीने बोलले आणि चालले होते ना, तुम्ही आले त्यासाठी ट्रान्सपरन्सी झालं पाहिजे होतं.
ठीक आहे बरं.
मग हे असे काय कुठे हे ह्या करू मला तो काय संबंध मारून राहिलो दिले? अरे कलेक्टरला मारून राहिलो काय? भाजपचं खरं चित्र आणि भाजपपेक्षा हा जो करप्टेड बैजू मेटे आहे आणि त्यासोबत डॉक्टर खंडार ज्यांची तिकीट कटली आणि प्रफुल्ल सोळंके हा ठेकेदार खेड्यावरचा ज्याचं मत इथं नाही, त्यांनी या उमेदच्या कार्यालयात दिशा लोकसंचार साधना केंद्र तिची ती खडसे मॅडम इथे दोन घंट्यापासून पैशाचं वाटप होऊन राहिलं होतं. आता आम्ही पकडलं, त्याचे फुटेज फोटो तुमच्या समोर टाकतोय. ते चांदूरकरांनी बघितलं पाहिजे की कसा सत्तेचा माज दुरुपयोग करताय. आज सर्व कार्यालय बंद आहे आणि आता मी जेव्हा पकडलं त्यांचे फोटो या प्रूफ सहित त्यात तुम्हाला आहे. बीजेपीचा नगरा माजी नगरात ज्याची तिकीट कटली तो इथं काय करून राहिला? हा ठेकेदार बप्पू सोळंकी ज्याचं मत खेळावर आहे तो इथं काय करून राहिला? आणि बैजू मेट्या असा पळून राहिला. समोरच्या सीसीटीव्ही मध्ये सर्व आलेला आहे. राजू राजू चौधरी तो भांडी म्हणते ना, भांडी ठेकेदार खेड्यावरचा तो सूरज चौधरीच्यात आहे. ते तिघाचे फोटो टाकतोय. तुम्हाला विनंती आहे ही खेडी काय हे तुम्ही बघितली पाहिजे. पैशाच्या भरोश्यावर लोकांना इथून पैसे वाटप राहिले, याच्यावर कारवाई झाली पाहिजे. आताच आम्ही आरोला आणि पोलीस स्टेशनला हे सर्व पाठवत आहे, पण याच्यावर कारवाई झाली पाहिजे एवढीच आमची अपेक्षा. असं कसं तुम्ही काय आम्हाला काय हे समजून तुमचे कर्मचारी समजून राहिले काय? मग तुम्ही तुम्ही हा तुमचा कमांडो कसा घाला?
हे बा साहेब, हो साहेब, साहेब एक मिनिट साहेब, तुम्ही कर्मचारीच आहे, तुम्ही कर्मचारीच आहे.
हे पाच वेळचे नगराध्यक्ष, हे आमदार लढलेलो, हा हात कसा लावून राहिला? लोक कर्मचारी आहे तुम्ही आणि तुम्ही याला हात हात कसा लावून राहिला हात?
व्हिडिओ चालू आहे. मी मी उपाध्यक्ष महाराष्ट्र राष्ट्रवादीचा आहे.
आम्ही काय ऐकाय का साहेब?
ऐकून घ्या तुम्ही.
नाही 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 हो सर, आम्हाला काय तू बाजू बाजू पहिले काय समजून राहिलो तू?
हा, ए बेटा, राऊत राऊत बाजूला तो.
साला का आमचा चांदूर आमचा भाजपसाठी काम करतो का? अरे बोलायला आलो तुम्ही कलेक्टर, तुम्ही आले कशासाठी? सर आले कशासाठी? थांब रे, ए बाकी रे, मी काय माये काय चारशे वीस माझ्या काम नाही, ठेकेदार नाही, मी नेता महाराष्ट्र राज्याचा प्रदेशाध्यक्ष वंचित बहुजन.
जे काय
तुम्हाला ऐकून घ्या, तुम्ही ज्या पद्धतीने बोलले आणि चालले होते ना, तुम्ही आले त्यासाठी ट्रान्सपरन्सी झालं पाहिजे होतं.
ठीक आहे बरं.
मग हे असे काय कुठे हे ह्या करू मला तो काय संबंध मारून राहिलो दिले? अरे कलेक्टरला मारून राहिलो काय? कलेक्टर आमचा आहे, निवडणुका चांदूरात होऊन राहिल्या. तुम्ही तर असे गुंडागिरी करून साले पोलीसवाले समजून नाही राहिलं. काल माझी सभा येत होती, तिथं सभाला परवानगी दिली, तो आमदार झाला भाजपचा, हे भाजपचे लोक ते पोहोचून पैसे वाटून राहिले. आम्ही मूर्ख पंचवीस पंचवीस वर्ष मेहनत करतो तेव्हा नगराध्यक्ष म्हणून बनवतो.
बरं बरं ठीक आहे निलेश, ठीक आहे.
हे सुचवलं सर लिहायला लावा, कोण लिहिते लिहा पहिले तुम्ही.
नाही, हा मॅडम,
आरडाओरडा साहेब तुमचं चुकलं ना, तुम्ही समजूनच घेऊन राहिले. पैसे वाटताना तुमचा पी अँड सी तुमची पंचायत समिती भेटून राहिली, सरकारी यंत्र लिहा, बीजेपीचा कॅन्डिडेट अध्यक्ष फोटो घ्या,
दोन मिनिटं थांबले असते एवढा. ठीक आहे. हो साहेब, ठीक आहे, ठीक.
हा तीन.